नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण restaurant style butter soyabean fried राईसची रेसिपी पाहणार आहोत, जी बनवायला तर सोपी आहे परंतु खायलासुद्धा खूपच टेस्टी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे, कारण यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आहे, सोयाबीन आहे, कारण सोयाबीनमध्ये भरपूर सारं प्रोटीन्स असतं. आणि बऱ्याचदा जेव्हा आपण हा फ्राईड राईस घरी ट्राय करतो ना, तो रेस्टॉरंटसारखा किंवा हॉटेलसारखा होत नाही. त्यासाठी काही खास टिप्ससुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे मी 1 कपभर एवढा बासमती तांदूळ घेतलेला आहे, किंवा तुम्ही घरातला कुठलाही जाड जुना तांदूळ घेतला ना तरीही त्याचा छान असा फ्राईड राईस तयार होतो. जर मिळाला तर नक्की हा बासमती तांदूळ घेऊन बनवा, अतिशय भारी होतो आणि परफेक्ट असा रेस्टॉरंटसारखा सुद्धा होतो. तर हा बासमती तांदूळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्ध्या तासासाठी आपल्याला हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तांदूळ छान भिजला की मस्त असा हा लवकर शिजलाही जातो आणि मोकळा सुटसुटीतसुद्धा होतो. तर आता हा आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि अर्धा तास आपल्याला हा भरपूर सारं पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त नाही, कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हा तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. तर आता तांदूळ भिजत आहे, इथे साईडला आपण हा सोयाबीन फ्राईड राईस बनवत आहोत ना, तर इथे साईडला आपण सोयाबीनसुद्धा भिजवून घेऊया. तर 1 कपभरच एवढी सोयाबीन घेतलेली आहे, मी मोठ्या आकाराची घेतलेली आहे, तर तुम्ही ते छोट्या आकारामध्ये मिळते ना तीसुद्धा सोयाबीन वापरली तरीही चालेल. जी अवेलेबल असेल ती सोयाबीन तुम्ही इथे हा फ्राईड राईस बनवण्यासाठी घेऊ शकता. आता आपण ही सुद्धा भिजत ठेवूया साईडला. तर आपला तांदूळसुद्धा छान व्यवस्थित आता इथे भिजलेला आहे. आता हा पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया आणि शिजण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे मी गॅसवरती पाणीसुद्धा छान अगोदरच गरम करून घेतलेलं आहे, त्यात आपल्याला हा तांदूळ घालायचा आहे. आता हा तांदूळ शिजवताना काही महत्त्वाच्या गोष्टी इथे मला तुम्हाला सांगायच्या आहे. तर हा तांदूळ आपल्याला किती मिनिटासाठी शिजवायचा आहे, तर साधारणतः 9 मिनिटं शिजवायचा आहे. त्यातले सुरुवातीचे जे 2 मिनिटं आहे ना, ते आपल्याला मोठ्या गॅसवरती हा जो तांदूळ आहे हा शिजवायचा आहे. त्यात मी थोडंसं चवीपुरतं मीठही घातलेलं आहे आणि थोडंसं तेलही घातलेलं आहे, जेणेकरून तांदूळ जो आहे तो एकमेकांना चिकटू नये. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण सुरुवातीचे 2 मिनिटं मोठ्या गॅसवरती हा भात शिजवून घेणार आहोत ना, नंतर आपल्याला गॅस लगेच मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला बरोबर हा 5 ते 6 मिनिटासाठी हा शिजवायचा आहे. म्हणजे आपल्याला टोटल हा 9 मिनिटं कसा शिजवायचा आहे ते मी तुम्हाला इथे सांगत आहे. सुरुवातीचे 2 मिनिटं मोठ्या गॅसवरती, राहिलेले 5 ते 6 मिनिटं आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवायचं आहे. तर 6 मिनिटांमध्ये हा तांदूळ छान व्यवस्थित शिजला जातो, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर गॅस आपल्याला पूर्णपणे बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा 1 मिनिटासाठी हा आपल्याला असाच ह्या पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे भात छान असा मऊसूद शिजला जातो. तर तांदूळ शिजवत असताना ही गोष्टसुद्धा लक्षात घेणं तितकीच जरुरी आहे. तर आपला छान असा तांदूळ इथे शिजला गेलेला आहे, त्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून घेऊया.
आणि हा आपल्याला 5 मिनटं पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचा आहे, म्हणजे भात अजूनच छान असा मऊसूत तयार होईल. आता हे साईडला ठेवून देऊया आणि फ्राईड राईसची आपल्याला पुढील तयारी करायची आहे. तर आपल्याला काही भाज्यांची कटिंग करावी लागणार आहे. तर इथे ऑलरेडी मी भाज्या कट करून घेतलेल्या आहे. त्यामध्ये मी शिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे आणि घेवडा जो असतो ना तो इथे मी घेतलेला आहे. तो चौकोनी आकारात कट करून घेतलेला आहे. तुम्ही उभ्या आकारामध्ये ह्या भाज्या कट करून घेतल्या ना तरीही चालेल. लसूण अद्रक घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, कांद्याची पात आणि एक मध्यम आकाराचा कांदा या ठिकाणी घ्यायचा आहे. तर आता तुमच्याकडे ज्या काही भाज्या असेल ना त्या तुम्ही इथे घेऊ शकता. आता आपण जे गाजर आणि घेवडा आहे ना तो थोडासा गरम पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत, पूर्णपणे नाही, कारण हे ज्या दोन्ही भाज्या आहे ना फ्राईड राईसमध्ये कच्च्या राहतात. बाकीच्या भाज्या ज्या आहेत ना त्या वाफेने शिजून जातात, परंतु ह्या व्यवस्थित शिजल्या जात नाही. त्यासाठी काही मिनिटांसाठी आपल्याला ह्या उकळवून घ्यायचं आहे. पूर्णपणे मऊसूत होईपर्यंत शिजवायच्या नाही, कारण थोडासा कच्चेपणा यातला दूर व्हावा आणि जेव्हा आपण भातामध्ये ह्यांना टाकू ना त्या हलक्याशा मऊसूत व्हाव्या, यासाठी आपल्याला ह्या बॉईल करून घ्यायच्या आहे. इथे आपली सोयाबीनसुद्धा छान व्यवस्थित भिजली गेलेली आहे. आता त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते आपल्याला छान पिळून पिळून काढून घ्यायचं आहे. जमेल तितकं पाणी आपल्याला छान व्यवस्थित पिळायचं आहे, काढायचं आहे, कारण ही सोयाबीन आपल्याला नंतर फ्राय करायची आहे. आता यात आपल्याला काही साहित्य आणि जिन्नस घालायचे आहे. त्यात मी अर्धा चमचा इथे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. सोबतच पाव चमचा इथे आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची आहे किंवा पांढरी मिरीची पावडर येते ना तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. शक्यतो हॉटेलमध्ये पांढऱ्या मिरीची पावडर घालतात, परंतु आता आपण घरगुती बनवत आहोत त्यासाठी इथे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. एक पाव चमचा इथे आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचे आहे. आता हॉटेलमध्ये रंग छान यावा ना याकरता रंग वापरतात, तर अगदी 2 ते 3 थेंब इथे मी लाल रंग वापरलेला आहे. हा रंग टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे छान हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालायचा आहे. तर आपण यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालणार आहोत. तर फक्त कोटिंग व्यवस्थित यावं आणि छान असं कुरकुरीत व्हावं ना यासाठी आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरायचा आहे. तर एक चमचाभर इथे मी मैदा घातलेला आहे आणि मैद्याच्या दुप्पट आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, म्हणजे 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. आता सुरुवातीला छान हाताने मिक्स करून घेऊया आणि आवश्यकता लागली तरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जर थोडंसं ओलसरपणा असेल किंवा ओलावा असेल तर पाणी आपण यामध्ये अजिबात घालायचं नाही. तर इथे मला पाण्याची आवश्यकता लागलेली आहे. साधारणतः 1 ते 1.5 चमचा इथे मी पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं नाही. तर हे पहा व्यवस्थित असं कोटिंग बसलेलं आहे सोयाबीनसाठी. आता लगेचच तळून घेऊया. आता तेलसुद्धा इथे मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता कडकडीत तेलामध्ये आपल्याला मस्त असं ह्या ज्या सोयाबीन आहे ना कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आता जो फ्राईड राईस मी तयार करणार आहेत ना हा सोयाबीन वापरून तयार करणार आहे. जर तुम्हाला सोयाबीन वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही मशरूम टाकू शकता किंवा पनीरचे मस्त असे पीस करूनसुद्धा ह्या फ्राईड राईसमध्ये तुम्ही वापरू शकता. तर आता सुरुवातीला भरपूर सारे बुडबुडे आहे, म्हणजे आपली जी सोयाबीन आहे ना अजून भरपूर नरम आहे. जोपर्यंत याचे जे बुडबुडे आहे ना पूर्णपणे असे कमी दिसत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे काढायचे नाही. सुरुवातीचे बुडबुडे आणि आत्ताचे बुडबुड्यांमध्ये बराच फरक झालेला आहे. म्हणजे सोयाबीन छान अशी क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे आणि तुम्हाला दिसतही असेल त्याचं टेक्स्चरसुद्धा अगदी छान आलेलं आहे, कुरकुरीत असे दिसत आहे. आता हे काढून घेऊया. ही जी सोयाबीन आहे ना तुम्ही वरतून मस्त असा चाट मसाला टाकून जर खाल्ला ना तर अतिशय भारी लागते, कुरकुरीत लागते. मुलांच्या तुम्ही टिफिनमध्ये अशी जर सोयाबीन बनवून दिली ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान आणि चटपटीत लागते. तर पहा किती कुरकुरीत अशी तळली गेलेली आहे. चला लगेचच पुढील कृती करूया. तर भातसुद्धा आपला छान इथे थंड झालेला आहे. आता थोडासा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे, कारण जेणेकरून जे भाताचे शीत आहेत ना ते अगदी आपल्याला मोकळे मोकळे करून घ्यायचे आहे. बऱ्याचदा आपण रेस्टॉरंटसारखा जो फ्राईड राईस आहे ना बनवायला जातो, परंतु छोट्या छोट्या चुका झाल्या की आपला जो कुठलाही पदार्थ असो तो बिघडतो. फक्त आपल्याला काही गोष्टींची काळजी जर घेतली ना तर आपलेसुद्धा जे पदार्थ आहे ना हे परफेक्ट असे हॉटेलसारखे होतातच. तर आता भात मी छान मोकळा करून घेतलेला आहे, लगेचच फोडणी देऊन घेऊया. तर मोठी कढाई घेतलेली आहे, थोडीशी जाड तळाचीच कढाई इथे घ्यायची आहे. तर इथे मी बटर घेतलेलं आहे, साधारणतः 2 क्यूब इथे मी बटर घेतलेलं आहे. आता आपण हा बटर फ्राईड राईस बनवत आहोत. तुम्ही हा पूर्णपणे तेलातही बनवू शकता किंवा पूर्णपणे बटरमध्ये सुद्धा बनवू शकता. आता ही जे बटर आहे ना जळू नये याकरता मी थोडंसं तेल घातलेलं आहे. छान असं गरम झाले की यामध्ये आपण बारीक कापलेला भरपूर सारा लसूण घालूया आणि जे अद्रकचे काप होते ते सुद्धा टाकून घेऊया, हिरवी मिरची टाकून घेऊया. छान असे काही मिनिटांसाठी काही सेकंदासाठी आपण हे परतवून घेऊया मोठ्याच गॅसवरती. थोडासा हलकासा लाईट गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, शिमला मिरची घालायची आहे आणि जे बॉईल केलेले गाजर आणि जे बीन्स आहे ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. कुठलेही जेव्हा चायनीज पदार्थ खाताना त्यामधल्या ज्या भाज्या असतात ना ह्या अजिबात जास्त शिजवलेल्या नसतात, फक्त काही मिनिटांसाठी हे तेलावरती परतवलेले असतात. गॅससुद्धा मोठाच असतो, मोठ्या गॅसवरती आपल्याला हे काही मिनिटांसाठी परतवायचे आहे, पूर्णपणे शिजवायच्या नाही किंवा मऊसुद्धा करायच्या नाही, नाहीतर त्याची जी टेस्ट आहे ना ती पूर्णपणे बिघडते. फक्त हलकासा क्रंचीनेस त्या भाज्यांमध्ये असायला पाहिजे आणि त्यातला कच्चेपणाचा वास निघून जायला पाहिजे, एवढ्याच प्रमाणात आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या आहे, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्यायची आहे. तर मोठ्या गॅसवरती मी छान अशा ह्या ज्या भाज्या आहे काही मिनिटांसाठी परतवून घेतलेल्या आहे. त्यात आपल्याला पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे. आता यामध्ये काही सॉस टाकून घेऊया. तर इथे मी एक एक चमचा इथे डार्क सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा आपल्याला इथे टोमॅटो सॉस टाकायचा आहे किंवा टोमॅटो केचप तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यातच आपल्याला आता 1 चमचाभर शेजवान चटणीसुद्धा यामध्ये मी घालणार आहे. अर्धा चमचा आपल्याला इथे विनेगरसुद्धा घालायचा आहे. जर विनेगर नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर आता चवीपुरतं मीठही टाकून घेऊया. मिठाचं जे प्रमाण आहे ते कमीच ठेवायचं आहे, कारण सुरुवातीलाही आपण भात शिजवत असताना यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर त्यामुळे अगदी कमी प्रमाणात आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं त्यासाठी. तर आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर आपण जो शिजवलेला भात आहे तो आता परतवून घेणार आहेत.
तर चायनीज पदार्थ जे आहेत ना हे शक्यतो मोठ्या गॅसवरतीच बनवतात. तुम्ही बघितलं असेल गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये हे जे चायनीज पदार्थ आहे ना गॅस मोठा ठेवतात आणि त्यावरती शिजवले जातात, त्यामुळे त्याची टेस्टसुद्धा वेगळीच येते. तर आता यामध्ये आपण जो शिजवलेला भात आहे ना तो मिक्स करून घेऊया. जर तुम्ही पहिल्यांदा जर बनवत असेल ना तर गॅस मोठा न ठेवता मध्यम ठेवा आणि सर्व जे जिन्नस आहे ना ते आपल्या आजूबाजूला रेडी करून ठेवायचे. म्हणजे कुठलाही चायनीज पदार्थ असो किंवा कुठलाही पदार्थ बनवत असो ना त्यामुळे जास्त घाई गडबड होणार नाही आणि गोंधळही होणार नाही. तर हे पहा, मस्त असा भातसुद्धा आता मिक्स करून घेऊया. गॅस इथे मी मोठाच ठेवलेला आहे, मोठ्या गॅसवरती मस्त असा मिक्स करून घेऊया. आता 1 ते 1.5 मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती हा मी छान असा मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कांद्याची पात घालायची आहे. कांद्याची पात आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण गॅस बंद करू ना अगदी त्यानंतरच आपल्याला यामध्ये कांद्याची पात घालायची आहे. अगोदर जर घातली ना ती लवकर मऊही पडते आणि त्याची टेस्टही बिघडते, यासाठी आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर मस्त रेस्टॉरंटपेक्षाही मस्त असा फ्राईड राईस या ठिकाणी रेडी झालेला आहे. यामध्ये भाज्यांचं जे प्रमाण आहे किंवा सॉसचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर आपला मस्त असा हा फ्राईड राईस या ठिकाणी रेडी झालेला आहे. तर तुम्हाला दिसतच असेल अगदी मोकळा सुटसुटीत हा फ्राईड राईस रेडी झालेला आहे. तर या सांगितलेल्या सर्व ज्या टिप्स आहे ना त्या वापरून हा फ्राईड राईस नक्की ट्राय करून पहा, अतिशय भारी लागतो. कारण हॉटेलमध्ये जाऊन जेव्हा आपण फ्राईड राईस खातो ना भरपूर महाग असतो, तेवढ्या ह्याच्यात आपण संपूर्ण फॅमिलीसाठी फ्राईड राईस बनवू शकतो. आता हा जो फ्राईड राईस मी तयार केलेला आहे ना साधारणतः 4 जणांना पुरेल इतका हा फ्राईड राईस आपला या ठिकाणी 1 कप तांदळामध्ये झालेला आहे. तर मस्त असा आपला हा रेस्टॉरंटपेक्षाही भारी फ्राईड राईस या ठिकाणी रेडी झालेला आहे. जर तुम्हाला रेसिपी जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक जरूर करा आणि घरी जरूर ट्राय करून पहा कसा झाला ते सुद्धा कमेंटमध्ये कळवायला अजिबात मला विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.